नमस्कार मित्रांनो, आत्ताच आलेली जी योजना आहे लाडकी बहीण, या संदर्भात आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. ती म्हणजे लाडक्या बहिणीला द्यायला सरकारच्या तिजोरीत पैसा नाही, अजित पवार यांनी स्पष्ट म्हणाले. काय आहे बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. दैनिक टाइम्स ऑफ इंडिया अर्थ विभागाच्या अधिकाऱ्याकडून लाडकी बहीण योजनेबद्दल चिंता व्यक्त करत वर्षाला 46,000 कोटी खर्च होणार असून सध्याचं कर्ज आणि घोषित योजनेसाठी निधी आणायचा तरी कुठून, अशी चिंता व्यक्त विभागाकडून वर्तवण्यात आली होती. यावर अजित पवार म्हणाले आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेसाठी सरकार सक्षम असून वित्त विभागाने सरकारच्या तिजोरीत पैसे नाहीत अशी चिंता वर्तवण्याची बातमी खोटी असल्याचा दावा अजित पवार यांनी सांगितलं. माध्यमांनी वस्तुस्थिती न तपासता कोणत्याही एकमेव बातम्या न देण्याचं आवाहन अजित पवार यांनी केलं. काल दैनंदिन टाइम्स ऑफ इंडिया अर्थात विभागाच्या अधिकाऱ्यांकडून लाडकी बहीण योजनेबद्दल चिंता व्यक्त करत वर्षाला 46,000 कोटी खर्च होणार असून सध्याचं कर्ज आणि घोषित योजनेसाठी निधी आणायचा तरी कुठून अशी चिंता व्यक्त विभागाने वर्तवण्यात आली होती. यावर अजित पवार म्हणाले, माध्यमांनी बिनबुडाच्या बातम्या देऊ नये. महिलांचं स्वावलंब आणि विकासासाठी लाडकी बहीण योजना राबवण्यासाठी सरकारची तयारी असून महाराष्ट्रासारख्या आर्थिक संपन्न राज्याला रक्कम करणं शक्य आहे, असं अर्थमंत्री असणारे अजित पवार यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं की 1,500 रुपयांची योजना ही खरी ठरणार असेल तर आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.